आणि बघा कपडे कसे लागले सारायला. चला, कपडे धुवून झाले तर अजून एक बॅच धुवायचे. चला तर कपडे ना आत्ता एक बॅच झाली इथून, भरपूर कपडे पडले होते तर अजून एकदा कपडे परत लावणार आहे. आता वेळ व्हायला लागलाय, पाणी पण आले है. तर पाणी आले बघा, सगळे ब्लॉक वगैरे मी धुवून काढलं मगाशीच. तर पाणी आज लवकर आलं होतं आणि आज लाईट जाण्याची शक्यता आहे म्हणून म्हणलं पटकन कपडे धुवावे. अजून थोडे आहेत ती बघू, नाही तर मग हातानंच धुवेन. आणि बघा रांगोळी झाली. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता कपडे सुकायला टाकते. अगोदर मी कपडे धुवून झालेत. होय चालली आणू, चला चल माझ्याकडे चला, चप्पल घाला. तर अक्षु पण चालली आता शाळेला. रानू गेली तर अक्षू आता चालली. तर भाजी करायची आहे. तर राजमा सकाळी भिजवला होता कुकरला ना, 5-6 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि भाजी करायची. तर भाजी करायला लागली आता मी. तेल तापत ठेवले, थोडेसे जिरे आणि कांदा टाकायचा भरपूर असा. हे बघा राजमा शिजवून घेतलाय 5-6 शिट्ट्या करून. थोडंसं मीठ टाकलं होतं शिजवताना. कांदा भाजत आलाय तर टोमॅटोची प्युरी टाकायची. अगं सर कानू शिजवताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडं घातलं मीठ मी. आणि एक चमचा धने पावडर, तर एक चमचा गच्च भरून तिखट टाकले मी. आणि आता राजमा शिजवलेलं पाण्यासकट टाकणार आहे. शिजवलेलं पाणी तर म्हणलं आता टाकूया. आणि आता ह्याला चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची.